आपल्याला बोटावर काउंट करता येतात 11 ओंकार.
लाडू येतो का लाडू? Hello, welcome back to my channel. तर आज आहे 21 जून, म्हणजेच International Yoga Day. So yoga day असला तरीही मी आज योगा करत नाही आहे. आज मी गार्डनमध्ये आली आहे वॉक करायला. ॲक्च्युली बरेच दिवसापासून माझं योगा करणं बंद झालं आहे, बट आज मी डिसाईड केलं आहे की उद्यापासून रेग्युलरली मी योगा करणार. ओके, ज्या गार्डनमध्ये मी आली आहे तिथे माझी आईसुद्धा आहे, ते पण तिच्या मैत्रिणींसोबत. ते रोज या गार्डनमध्ये येतात आणि सकाळी इथे एक्सरसाइज करतात. बेसिकली ते योग नृत्य करतात, पण आज त्यांनी काही आसनं केली कारण आज आहे योगा डे. आणि आजच्या दिवसाचा त्यांचा आउटफिटचा थीम होता white dress with two ponies, जो की मला खूपच आवडला आणि सगळे खूपच क्यूट दिसत होत्या. आणि त्यानंतर मी काही त्यांचे व्हिडिओज आणि फोटोज काढून दिले. मला या ग्रुपचं खास वाटतं की काही इगो जेलसी न ठेवता सगळेजण एकमेकांसोबत तो मोमेंट बस एन्जॉय करतात. आणि त्यानंतर त्यांनी डिस्ट्रीब्यूट केला खाऊ, जो मला पण मिळाला, ज्यात होता उपवासाचा फराळी चिवडा आणि कुल्फी.
ओ नाही, राहू द्या. Thank you मग.
That's it. So या वर्षीचा योग दिवस मी अशा पद्धतीने साजरा केला. आज मी आणि आजीने डिसाईड केलं की रव्याचे लाडू बनवायचे. सो आजी मला फुल गाईड करणार आहे आणि मी बनवणार रव्याचे लाडू.
नाही, टाक ना. तुपावरच आहे ना. तो लालसर पाहिजे म्हणतो, लाडवाचा नाही का थोडासा
हो.
वास येते ना मग आपल्याला. ते बारीक करा. हो, थोडंसं बारीक करायला लागतं.
मस्त सुगंध येतोय. झाला? काजूची पूड तयार झाली.
बारीक केली का? दाखव कशी बारीक केली. एकदम नाही बारीक करायची.
एकदम बारीक, पूर्ण बारीक आहे. तर ही विलायची, काजू आणि किशमिश.
हो हो, झालं.
तर आता पाक बनवायचा आहे आजी, तर सांगशील पाकामध्ये कसं काय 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 टाकतात? त्याच्यातून जाईल.
त्याच्यात होईल हा बघ.
तू सांग, केवढा पाक लागतो, केवढा लागतो
त्याच्यात कसं पाक म्हणजे आता हा 150 आहे, 150 पाक करून ना आता लाल थोडसा.
याच्यात मावेल का?
मग साखर शेरभर टाक ना, किती आहे ते टाक. टाक, ठोकर आहे ना, टाक. होते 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 होते, होईल ना, होते. हो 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 हो
विलायची टाकतोय, विलायची, काजू पूर्ण आणि किशमिश.
हो हा हो. आणली का?
ते सांगायला नाही पाहिजे.
नाही. हो, बनवत आहे गोल.
जव झाला ना, तो असा गोल गोल करायचा असा पिठाने.
खायचा पण का?
खा ना, खा ना. गोल झाला तिले दे थोडासा. झाला का?
मस्त झाला.
गरम आहे हा, तोंडात नको टाकू.
मस्त झाले.
तरी बनवून पाहते.
गरम आहे.
थांब थांब.
दुसरी एक ताट घे, दुसरं एक ताट टाकून नाही.
पॉलिथिनने करायचा का?
आता खायच्यानं करतात
हातात पॉलिथिन.
आता इकडे. आता पा.
आता दिसते छान, पण हे दिसत नाही ना.
थोडंसं दिसतंय का अर्धा?
थोडंसं दिसत आहे. हा दिसत आहे, दिसत आहे.
हे असं असं करतात का थंड? छान झालाय.
मस्त टेस्टी दिसत आहे.
थोडासा टाकला म्हणजे ते मोकळा होतो.
चिअर्स.
Aha.
इथे तर वाटलं काही नाही, फक्त रवा भाजायचं, पाक बनवायचा.
नाही, इझी नाही. हो, भाजावं छान लागते.
ते पण आजी आत्ता वय टाकते, लाडू टाकते.
वडे.
ते पण झालं. पंखा वाढवला का पंखा?
आजी सुपर सुपर what झाला.
कसा करायचा असं सांगितलं.
चलता का समोर टेबलवर?
जाऊन का?
म्हणजे कारण
गरम गरम याच्यामध्येच गरम होतो ना आपण.
ठीक आहे, मी एक बनवते.
ते पहा आई हुशार तुझ्यापेक्षा.
दाखव आजी असं लाडू कसले.
हां हां, कॅमेऱ्यात कॅमेऱ्यात.
न लागते मला. बापा बापा बापा.
झाले.
झाला माझा लाडू तयार.
सगळे मग्न आहेत लाडू करण्यात. फक्त किती झाले अर्ध्या तासात? 4-5 लाडू.
सुगंध खूप येतो आहे तुपाचा. वाव, खूप सुंदर झालेला आहे. तोंडाला पाणी आलेलं आहे.
लाडू घेतो का लाडू?
खा ना, छान आहे, खा.
खा रे, खा ना. मी गेल्यावर खाणारा पक्का. त्याला खायचं आहे पण तो खात नाही आहे. अरे खा ना. अरे अरे अरे.
गजब बेइज्जती है।
That's it. This video ends here. If you like this video, please subscribe my channel and like the video. आणि लवकरच भेटूया पुढच्या व्हिडिओसोबत. Bye bye.